कन्नड विद्यार्थ्यांना मराठी शिक्षक कसे शिकवणार असा आमदार विक्रम सावंत यांचा सवाल. तर त्या त्या भाषाविषयी शिक्षकांच्या नियुक्ती नियमानुसारच झाल्याची माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी अमन एक्सप्रेसशी बोलताना दिली. सांगली जिल्हा परिषदेचा अजब जत तालुक्यातील 10 कन्नड शाळांमध्ये 11 मराठी माध्यमाच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये कन्नड विद्यार्थ्यांना मराठी शिक्षक कसे शिकवणार असाही सवाल उपस्थित करण्यात आला. त्यामुळे शिक्षकांची नियुक्ती रद्द करण्याची मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. तर या शाळेतून मराठी, हिंदी आणि इंग्रजी विषयासाठी मराठी भाषिक शिक्षक पवित्र पोर्टलमार्फत राज्य सरकारनेच नेमलेले असून सांगली जिल्हा परिषदेने त्याला केवळ नियुक्ती दिलेली आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी दिलेली आहे. तसेच आमदार विक्रम सावंत याच्याशी या विषयावर बोलून त्यांना सविस्तर माहिती देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील कर्नाटक सीमेवरती तब्बल 132 कन्नड शाळा आहेत आणि तालुक्यातील शिक्षकांची पवित्र पोर्टल भरती करण्यात आलेली होती. मात्र या कन्नड शाळांमध्ये मराठी शिक्षक कसे शिकवणार असा सवाल आमदार सावंत यांनी उपस्थित केलेला होता. त्यामुळे कन्नड विद्यार्थ्यांना मोठे नुकसान होण्याची सुद्धा भीती यावेळी व्यक्त करण्यात आलेली आहे. 10 कन्नड शाळांमध्ये 11 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळेच तातडीने सदरची भरती प्रक्रिया सुधारणा करून तातडीने कन्नड शिक्षकांची भरती करण्यात यावी, या संदर्भात पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करणार असल्याचे आमदार सावंत यांनी सांगितले.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिक्षण विभागाच्या माध्यमातून जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती झाली, या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार या ठिकाणी समोर आलेला दिसतोय. आज जत तालुक्यात भौगोलिक परिस्थिती मोठ्या प्रमाणावर असताना देखील या तालुक्यात एकूण जिल्हा परिषदेच्या शाळा, मग मराठी असू दे, उर्दू असू दे, कन्नड असू दे, अशा साधारणतः 435 शाळा आणि या 435 शाळांमध्ये आजही 351 शिक्षक आज कमी आहेत आणि या शिक्षकांची भरती तातडीनं राज्य शासनानं करावी आणि जे काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आज 14 शिक्षक जत तालुक्याला मिळाले, पण ते मिळत असताना सुद्धा जिथं कन्नड माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला, जिथं उर्दू माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला. अशा पद्धतीचा शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा भोंगळ कारभार आणखीन एकदा चव्हाट्यावर आलाय. या संदर्भात याच्या आधी सुद्धा गेले हिवाळी अधिवेशन असू दे, उन्हाळी अधिवेशन असू दे, या भरती शिक्षक भरतीच्या संदर्भात वेळोवेळी राज्य शासनाकडे याचा पाठपुरावा केलेला आहे, वेळोवेळी अधिवेशनात याचा आवाज उठवलेला आहे. पण अजून सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो शिक्षण विभाग आहे तो शिक्षण विभाग या ठिकाणी जागरूक होताना दिसत नाही आहे. आणि या तालुक्यावर जो काही अन्याय या निमित्तानं होतोय तो आणखीन एकदा या जनतेसमोर आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षण विभागानं याच्यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी हीच या निमित्तानं विनंती. 29 जून रोज, येणाऱ्या 27 जून रोजी जे पावसाळी अधिवेशन होणार आहे त्यात याचा योग्य तो पाठपुरावा या ठिकाणी घेईन, योग्य तो आवाज उठवेन. त्याचबरोबर ज्या शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हा गोंधळ या ठिकाणी चव्हाट्यावर आलेला आहे, त्याच पद्धतीनं जे सांगली जिल्ह्यात जे शिक्षकांच्या बदल्या झाल्या त्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा शिक्षकांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या. तो जो काही शासन निर्णय आहे, जे काही शासनानं बदल्याच्या संदर्भात जे काही गाईडलाईन करून दिलेले आहेत त्याचं कुठेही यांनी पालन केलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ह्याचा सुद्धा या ठिकाणी उहापोह केला जाईल.
सांगली जिल्हा परिषदेनं ज्या शिक्षण सेवकांना नियुक्त्या दिल्या कन्नड आणि मराठी उर्दू माध्यमांमध्ये, त्या अवैध असल्यासंदर्भातलं वृत्त प्रसारित झालेलं आहे. याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही खंडन करतो. वास्तविकता ह्या ज्या काही निवडी झालेल्या आहेत त्या पवित्र प्रणालीद्वारे झालेल्या आहेत आणि यामध्ये त्या उमेदवारांनी कन्नड किंवा उर्दू माध्यमांसाठी त्यांचा प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि तो देत असताना त्यांची निवड ही त्या त्या विषयासाठी झालेली आहे. उदाहरणार्थ मराठी असेल तर मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा गणित विज्ञान. त्यांची निवड जरी कन्नड शाळेमध्ये झाली असली तरीसुद्धा त्यांनी त्या विषयाचं अध्यापन करणं अपेक्षित आहे. त्या विषयासाठी त्यांची निवड झालेली आहे. त्यांनी कन्नड अध्यापन करणं अपेक्षित नाही. ही बाब या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. आणि याबाबत आयुक्त स्तरावरून किंवा पवित्र प्रणालीचे जे पोर्टलद्वारेच्या ज्या सूचना होत्या त्या सूचनांच्याद्वारेच ही अंमलबजावणी जिल्हा परिषदेने केलेली आहे. याची निवड प्रक्रिया ही पूर्णतः शासन स्तरावरून किंवा राज्यस्तरावरून झालेली आहे आणि जिल्हा परिषदेनं फक्त नियुक्ती देण्याची कार्यवाही केलेली आहे. ही बाब या ठिकाणी कृपया लक्षात घ्यावी.
हे आदरणीय आमदार साहेबांचा कदाचित जो काही गैरसमज झाला असेल त्यांनासुद्धा आम्ही थेट संपर्क साधून त्यांचाही गैरसमज दूर करू. परंतु जे नियमावली आहे त्याला धरूनच ही प्रक्रिया राबवलेली आहे, त्यामुळं अवैध असे केलेलं नाही. उलट सांगली जिल्हा परिषदेनं पदोन्नती असेल, शिक्षकांच्या जिल्हांतर बदली असतील किंवा जिल्हा बदलीनं आलेले जे उमेदवार आहेत, आंतरजिल्हा बदलीवाल्याचे उमेदवार असतील किंवा आत्ता नव्यानं जे पवित्र प्रणालीद्वारे निवड झालेले शिक्षणसेवक असतील त्यांच्या पदस्थापनेची प्रक्रिया आहे ही अत्यंत पारदर्शकपणे राबवलेली आहे. त्यामुळं याच्यामध्ये कोणतीही गोष्ट नियमबाह्य पद्धतीनं केलेली नाही आहे. त्यामुळं त्यांचाही गैरसमज आम्ही निश्चितपणे लवकरच दूर करू. परंतु मी नक्कीच सांगू इच्छितो की ही प्रक्रिया वरिष्ठ कार्यालयाकडचे जसे निर्देश प्राप्त होते, जे नियमावली होती त्याला धरूनच करण्यात आलेली आहे.
या संपूर्ण शिक्षकांची नियुक्ती वैधच आहे का?
हां, ही नियुक्ती ही त्यांची वैधच आहे. त्यांची नियुक्ती आमच्या स्तरावरून दिली, शाळा देण्याचं काम, पण जी निवड झालेली आहे ही त्यांची पवित्र प्रणालीद्वारे झालेली आहे. त्यांनी जी माहिती भरली आणि त्यांनी जे माध्यम त्या ठिकाणी निवडायला त्यांना संधी पाहिजे होती ते तिथं नसल्यामुळे काही तांत्रिक बाब या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं निवड जी आहे ही निवड ही योग्यच आहे, निवड अवैध म्हणता येणार नाही. प्रणालीद्वारे जी शिक्षणसेवक भरती 2024ची झालेली आहे याच्यामध्ये 25 फेब्रुवारी 2024ला जी निवड यादी प्राप्त झाली जिल्हा परिषदेला त्याच्यामध्ये मराठी माध्यमाचे 253, उर्दू माध्यमाचे 14 आणि कन्नडचे 14 असे उमेदवार प्राप्त झाले. आणि यापैकी उर्दू माध्यमाचे जे 14 उमेदवार होते यापैकी तिघे उपशिक्षक होते आणि 3 विज्ञानचे पदवीधर होते आणि उर्वरित सगळे हे भाषेचे पदवीधर होते. त्यामध्ये 8 भाषेचे यातले एक उर्दूचे होते आणि अन्य मराठी भाषेचे होते. त्याचबरोबर कन्नड या याच्यामध्ये 14 उमेदवार आपल्याकडं होते, त्यापैकी उपशिक्षक 4, पदवीधर विज्ञानचे जे होते त्यापैकी तिघे आणि भाषेचे जे आहेत ते 7 जण होते, त्यापैकी मराठी भाषा असणारे 5 आणि 2 कॅन्डिडेट हे गैरहजर होते. आता यापैकी जी नियुक्ती दिली गेलेली आहे ही नियुक्ती देत असताना साधारणपणे उर्दू माध्यमामध्ये 12 आणि कन्नड माध्यमामध्ये 12 जणांना नियुक्ती दिली गेलेली आहे. आणि यापैकी जे पदवीधर आहेत ते उर्दू माध्यमामध्ये 8पैकी 7 ज्या नियुक्त्या गेल्या त्याच्यामध्ये 7 हे मराठीचे कॅन्डिडेट आहेत आणि कन्नडमध्ये 5 मराठीचे कॅन्डिडेट हे दिले गेलेले आहेत. आता यामध्ये पवित्र प्रणालीमध्ये जे 26 फेब्रुवारीचं परिपत्रक प्राप्त झालं त्यामध्ये भाषा विषयाची अभियोग्यताधारक जे असतील त्यांची शिफारस करत असताना त्यांची जर शैक्षणिक अर्हता जी असेल 6वी ते 8वीसाठी किंवा 9वी 10वी किंवा 11वी 12वीसाठी ती करत असताना त्यांचा जो पदवी किंवा पदव्युत्तर जो विषय आहे त्या विषयातून जर त्यांची शैक्षणिक अर्हता प्राप्त असेल तर त्यांना त्यांची शिफारस करता येईल अशा पद्धतीच्या सूचना होत्या आणि त्यामुळं त्यांची त्या विषयातनं पात्रता असल्यामुळं त्याची कागदपत्र पडताळणी करून त्यांना त्यातून गुणवत्तेनुसार निवड झालेली असल्यानं जिल्हा परिषदेनं त्यांना पदस्थापना ही दिलेली आहे. अर्थात हे उमेदवार जे आहेत त्या त्या माध्यमातले, उदाहरणार्थ इंग्रजी असेल तर इंग्रजी विषयाचं अध्यापन, हिंदी असेल तर हिंदी, हे भाषेचे कॅन्डिडेट भाषेचे आणि सुदैवानं जे इतर विज्ञानमधले पदवीधर आहेत किंवा याच्या ते सगळे त्याच माध्यमातले उपलब्ध असल्यामुळं तिथं काही फारशी अडचण नाही. फक्त ही अडचण जे विषय शिक्षक होते, भाषा म्हणजे त्याच्यामध्ये मराठी, उर्दू किंवा कन्नड यांचं शैक्षणिक माध्यम नोंदवण्याची सुविधा जी होती ती कॅन्डिडेटला नव्हती, पण इतर याच्या बाबतीमध्ये ती सुविधा पोर्टलवरती उपलब्ध होती, म्हणून ही तांत्रिक अडचण झालेली आहे. परंतु ज्या पवित्र प्रणालीमधून याद्या प्राप्त झाल्या आणि त्याची स्वप्रमाणपत्रावरची जी माहिती होती कागदपत्र पडताळणी करूनच त्या पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याचं काम हे जिल्हा परिषदेनं केलेलं आहे. अर्थात जिल्हा परिषद ही एक अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे. याचं धोरण जे आहे ते शासन स्तरावरची बाब होती आणि याबद्दलच्या अडचणी किंवा असेच प्रश्न हे सोलापूर जिल्हा परिषदेकडे पण निर्माण झाले होते. त्या ठिकाणच्या त्यांच्या 38 उमेदवारांना त्यांनी अपात्र केलं होतं. त्यावेळेला त्यांनी 12 जूनला माननीय शिक्षण उपसंचालक जे आहेत आयुक्त स्तरावरचे, त्यांनी हे उमेदवार पात्र आहेत, त्यांची जर भाषा या विषयातली अर्हता प्राप्त असेल तर त्यांना पात्र समजावे आणि नियुक्तीची कार्यवाही करावी अशा पद्धतीने निर्देश दिलेले असल्यामुळं त्याचाच आधार घेऊन अशा पद्धतीची नियुक्तीची प्रक्रिया केलेली आहे. त्यामुळं कोणत्याही अवैध उमेदवाराची निवड किंवा नियुक्ती ही या ठिकाणी झालेली नाही. निवडीची प्रक्रिया शासन स्तरावरची आहे. जिल्हा परिषदेने फक्त त्यांना त्यांच्या शाळेच्या गरजेनुसार किंवा त्या विषयाची निकड लक्षात घेऊन नियुक्ती देण्याची कार्यवाही केलेली आहे, हे मी या ठिकाणी आपणास स्पष्ट करू इच्छितो. त्यामुळं ही त्यांची निवड अवैध आहे असं म्हणता येणार नाही.